सर्वप्रथम आगडंबुवाच्या चरणी नतमस्तक होतो. ज्या मातीवरती या पृथ्वी तलावर अवतरल्यानंतर पहिल्यांदा पाऊल पडलं, त्या मातीवर उभं टाकून बोलण्याचं भाग्य आजच्या निमित्तानं मला मिळतंय. आणि त्याचबरोबर ज्या शाळेमध्ये माझे वडील शिक्षक म्हणून साधारणपणे आणि परदेशी साहेब, आमचे गोरेजी आणि सगळ्याच टीमचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर कलंबर या गावामध्ये येऊन तुम्हाला काहीतरी वेगळं सांगावं असं काही नाही, कारण हे गाव सुज्ञ लोकांचं गाव आहे. या गावामध्ये वेगवेगळ्या जाती जमातीचे लोक आहेत, दलित समाज आहे, सगळे गुन्ह्या गोविंदांना पिढ्यान पिढ्या इथे नांदतायत. आणि मला असं वाटतं की भारताचं जे चित्र आज पुसण्याचा प्रयत्न मोदी नावाच्या एका लवाड प्रवृत्तीतून होतोय, ते चित्र मला कलंबरमध्ये आवर्जून बघायला मिळतंय. आणि आपल्या गावाचं गावपण अबाधित ठेवण्यासाठी आजची ही सभा आहे, ही नुसती राजकीय सभा नाही. कारण तुम्ही पाहिलं असेल, आपले विश्वगुरु म्हणणारे मोदी छप्पन इंचाची छाती म्हणून चलते बी कसं बघा, असं गाव गुंड चालले होते. अरे पंतप्रधान आहात तुम्ही, तुमच्या चालण्यामधून तुमचं व्यक्तिमत्व दिसलं पाहिजे. आमच्या बाबा सांगायचे, अरे चप्पल कशी सोडलं असते, चप्पल सोडण्यावरून तुझं व्यक्तिमत्व कळते. मनमोहन सिंगांना भुका पंतप्रधान म्हणले, पण मनमोहन सिंगाच्या काळामध्ये जगातली इकॉनॉमिक क्रायसिस होती, सगळीकडे आर्थिक पडझड होती. अशा वेळेला भारताची इकॉनॉमी सांभाळण्याचं काम नव्हे, मजबूत करण्याचं काम हे मनमोहन सिंगांनी केलं. त्यांच्या कालखंडामध्ये पंचावन्न लाख कोटी रुपयाचं परकीय कर्ज होतं. या भाजपाच्या दहा वर्षाच्या काळामध्ये ते दोनशे पाच लाख कोटी रुपयाचं झालं. शिकून घेतले आपण. त्यांना मी म्हणला सबका साथ सबका विकास, काही की पंधरा लाखच देतो, शंभर स्मार्ट सिटीज करतो, दोन कोटी लोकांना रोजगारच देतो. आता हे सगळं तुम्हाला कोण म्हणलं, मी काय सांगत असतो.
दोन हजार बावीस पर्यंत शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट वाढून त्याला संपूर्णपणे कर्जमाफी देण्यात येईल, अशा पद्धतीची आश्वासनं खरं तर आपण भारत सरकारनं म्हणायला पाहिजे दादा, पण मोदी सरकारनं, भाजप सरकार नाही म्हणणार, मोदी सरकार म्हणजे एक व्यक्ती आज देशामध्ये महत्वाचं आहे. आणि हे हुकुमशाहीचं पाऊल आहे. एका व्यक्तीचा देश नसतो, देश माणसांनी एकत्रित येऊन विशिष्ट विचारधारेच्या पक्षाचं सरकार असतं आणि त्यांचा देश. आपण सरकारच्या इंदिरा बाईच्या काळात म्हणत होतो काँग्रेसचं सरकार, व्हीपी सिंगच्या काळात म्हणत होतो जनता दलाचं सरकार. आता सगळीकडे बघा तुम्ही ॲडव्हर्टाईज लावलेले आहे आणि त्याला बघून तर माणसाला लईच राग येतो. त्याला भाई और बहनो ते बोलते बी असं नाटकी बघा, साधं बोलणार. ते एक मध्यंतरी गायक आला बा, तेरा तेरा सुरू वाला, नाकातूनच म्हणत त्याला. तसं हे बी भाई और बहनो म्हणलं की लोक ते टीव्हीवर होणार. अरे सत्तर वर्षामध्ये काँग्रेसचा जेवढा राग आला नाही तेवढा दहा वर्षामध्ये या भाजप सरकारचा राग समाजातल्या सगळ्या घटकांना येतो. याची कारण काय आहे? त्याचं कारण हे की आमच्या भारतीय समाजाला कधीही अतिरेकी वागणं आवडत नाही. तुमच्या इथला खासदार पायामध्ये ते सायरन लावलं होतं म्हणतात बाबा, मला काय माहित नाही, कारण आमचं लक्ष ते पाया फियाकडे नसते, आमचं लक्ष डायरेक्ट त्याच्या उंचीकडे. पुढी गाड्या माग गाड्या, हो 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 असलं बघितलं की दादा हे बघा लोक म्हणतात अरे मागं त्याला पालतं घोडा. हे वैशिष्ट्य आमच्या कंधार लोहा तालुक्यातल्या मतदारांचं आणि भारतीय लोकांचं सुद्धा. जिथे माजुरीपणा, जिथे टोकाची भूमिका घेतली जाते तिथे लोक सोबत नसतात, नाहीतर यांच्या हातामध्ये देश गेला असता. हिंदू हिंदू करून आर एस एसच्या हातात देश गेला असता. जसं तुम्ही बघितलंय अफगाणमध्ये तालिबानी सत्तेवर आहे, एक्स्ट्रीमिस्ट विचार करणारे, अतिरेकी विचार करणारे. आपल्या इथं अतिरेकी विचार करणारे लोक आजपर्यंत आपल्या पूर्वजांनी सत्तेवर येऊ दिले नव्हते. परंतु आता या दहा वर्षामध्ये हे लोक गांधीचं नाव घेऊन, शिवाजी महाराजांच्या नावानं राजकारण करून, महाराणा प्रतापांचं नाव घेऊन, अहिल्यादेवी होळकरांचं नाव घेऊन, मध्ये बाबासाहेबांना वंदन करून, संविधानाला वंदन करून लई नाटकं केली त्या लोकांनी आणि हे लोक सत्तेवर. परंतु यांची विचारधारा की माणसं जोडणारी विचारधारा नाही, देशाला बांधणारी विचारधारा नाही. म्हणून दहा वर्षातल्या कामाचा हिशोब मोदी साहेबांनी मांडायला पाहिजे होता. खरं तर ते इतके मोठे नेते आहेत की सरदार वल्लभभाई पटेलांचे दोन चार पुतळे उभं केलं तरी बी ह्यांच्या उंचीला कमीच पडते, एवढी ह्यांची उंची पाहिजे. कोणी म्हणतंय देवाचा अवतार आहे. मध्ये मध्ये तर एका नालायकानं पुस्तक लिहिलं होतं, शिवाजी महाराजच हे नाही. तुम्ही
बोललो हो, बोलून आलो तर फोनच उचलना झाले मग तुम्ही कार्यक्रमात आहे, लावतो फोन. उचलना झाले फोन.
मित्र हो, फार लांबलचक भाषण करण्याची ही वेळ नाही आणि जवळपास या बीजेपी गव्हर्नमेंटमध्ये दहा वर्ष आपल्या जीवनामध्ये जी हानी झालेली आहे, नुसतं नाव काढलं, फोटो बघितला किंवा टीव्हीवर आवाज ऐकला तरी माणसांना राग यायला लागलेला. मग आपण या अशा वेळेला काय करायचं? पंतप्रधान विश्वगुरु म्हणून त्यांचा डंका वाजवायले, परंतु चारसो पार आम्ही जाणार असं एका बाजूला घोषणा करीत असताना तुम्ही बघितलं असेल की मराठवाड्यामधल्या सगळ्याच लोकसभा निवडणुकीमध्ये ते प्रचार सभा घ्यायला लागले. दुसरीकडे जाय जायला झाले, इथंच फिरायला गुरु गुरु विश्वगुरु इथंच गुरु गुरु फिरायलाय. आणि काय बोलायला सांगा ना तुम्ही तुमच्या भाषणामध्ये, आम्ही शेतकऱ्यांसाठी या योजना दिल्या, बेरोजगार तरुणांच्यासाठी आम्ही हे काम केलं, आम्ही शिक्षणामध्ये, आरोग्यामध्ये, रस्ते बांधकामांच्या मध्ये आम्ही हे काम केलं, आम्ही आंतरराष्ट्रीय पातळीवर अशा पद्धतीचं राजकारण केलं, अशा पद्धतीचे संबंध सुधारले, परकीय गुंतवणूक आम्ही एवढी वाढवली, आयात निर्यातीची धोरण आम्ही अशी ठरवली. हे कुठलंच काही नाही. भारत माता की जय. मंदिर आम्ही बांधलं, तुम्ही बांधलं मंदिर. म्हणजे त्याला असं वाटतं की या लोकांना काहीच कळणार, लोकांना गृहीत धरतात ते. सुप्रीम कोर्टाच्या आदेशामुळं मंदिर बांधकामाला परवानगी मिळाली आणि तो आदेश दोन्हीही धर्मीय मंडळींनी एकत्रित येऊन मान्य केला. हे वैशिष्ट्य आपल्या महाराजांचं नाव घेऊन, महाराणा प्रतापांचं नाव घेऊन, अहिल्यादेवी होळकरांचं नाव घेऊन आपल्या पोरांना हिंसक बनवलं जात आहे, पोरांना गुन्हेगार केलं जात आहे, त्यांना दंगेखोर केलं जात आहे. म्हणून इतिहासाच्या संदर्भामध्ये बोललं पाहिजे, कारण आपण आपला इतिहास विसरलो, आपण कोण आहोत हे विसरलो की आपल्याला कुणीही भूलथापा मारून कुणीकडे घेऊन जातंय आणि आपल्या हातून नको ते घडतंय. म्हणून इतिहास सांगितला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये स्वराज्यावर सगळ्यात मोठं संकट आणणारा कोण होता? मिर्झा राजा जयसिंग होता.
त्याच्या निमित्तानं स्वराज्यातले तेवीस किल्ले महाराजांना मोगलांना द्यावे लागले. एवढ्यावरच हे प्रकरण थांबलं नाही. स्वराज्य संकटात आलं, महाराजांचा जीव संकटात आला, त्यांना आग्र्याला नजर कैदेमध्ये ठेवण्यात आलं. नजर कैदेतून ते कसे सुटले? त्यांच्या जागेवर अंथरुणावरती मदारी मेहतर नावाचा मुसलमान झोपला. महाराजांचं सोन्याचं कडं हातामध्ये घालून त्याला माहित होतं की महाराज निघून गेल्यानंतर ज्या वेळेला हे लोक माझ्या अंगावरचं पांघरून काढतील आणि मी तोतया आहे हे त्यांच्या लक्षात येईल, त्यावेळेला माझं मुंडकं उडून टाकतील, त्याला माहित होतं. परंतु स्वराज्यासाठी बलिदान देणाऱ्यामध्ये तो होता. पुढे त्याचाही जीव वाचला, तोही तिथून निसटला, ही गोष्ट वेगळी. परंतु आज शिवाजी महाराजांच्या नावानं गावागावामध्ये हिंदू पोरांना भडकवलं जातंय, महाराणा प्रतापांच्या नावानं, अहिल्यादेवी होळकरांच्या नावानं भडकवलं जातंय. आणि आमच्या पोरांना सुद्धा दादा आपला इतिहास माहिती नाही. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं प्रत्येकाच्या मनगटामध्ये एक जोश येतो, काहीतरी करून दाखवण्याचा आपल्याला हुरूप येतो. परंतु शिवाजी महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये जेवढ्या लढाया केल्या त्यापेक्षा अनेक लढाया अफजल खानाला तह केला, शाहिस्ते खानाला तह केला, आदिलशाहीने आक्रमण केलं तह केला. माझ्या शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये, गोरगरीब झोपडीमध्ये राहणाऱ्या माणसाचं नुकसान होऊ नये, याची काळजी शिवाजी राजांनी घेतली. म्हणून तर त्यांना आपण जाणता राजा म्हणतो. अहिल्यादेवी होळकरांच्या कालखंडामध्ये सुद्धा केवळ सहा लढाया त्यांनी केल्या. अठ्ठावीस वर्षाच्या राजवटीत सहा लढाया केल्या. आणि म्हणून नेपाळच्या पशुपतीनाथाच्या मंदिराचा जीर्णोद्धार त्यांनी केला. पाकिस्तानमध्ये कराची जवळ त्यांनी बांधलेलं शिवमंदिर आजही आहे. म्हणजे पाकिस्तान नेपाळ पासून ते कन्याकुमारीपर्यंत आधुनिक सरकारला जे जमणार नाही ते अठराव्या शतकात अहिल्यादेवी होळकरांनी केलं. त्याचं कारण त्यांनी कधीही युद्धासाठी तत्परता दाखवली नाही. युद्ध टाळलं पाहिजे, त्याच्यामध्ये लोकांची हानी होते. आणि आता बेरोजगारीवर बोलायला गेला की आमचा मोदी मामा म्हणते कसा चीन भ्यालाय, कशी पाकिस्तानची फाडली. अरे बाबा, ही जी युद्धाची गुर्मी असते ती देशाला मातीत घालणारी असते. आपणही आपल्या लेकरांना कसं सांगतो घरामध्ये, शाळेत जाताना, कॉलेजमध्ये जाताना, बघ रे बाबा भांडणं करू नको, कारण या भूमीमध्ये, या मातीमध्ये समन्वयाचा विचार आहे. म्हणून अकबराच्या कालखंडापासून आपण पाहतोय गंगा जमुना तहजीब नावाचा शब्द. इथला हिंदू वेगळा आहे, तोही समन्वयवादी आहे, आणि इथला मुसलमान देखील वेगळा आहे, हे जरा समजून घेण्याची गरज आहे. म्हणून या गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये समन्वय राहतात, गुण्या गोविंदानं लोक राहतात. ज्या वेळेला भारताची फाळणी झाली आणि गांधींनी बॅरिस्टर जिनांना विचारलं की तुम्ही नवा देश निर्माण करताय, या नव्या देशाचा तुमचा पाया काय आहे, नीव काय आहे? त्यावेळेला बॅरिस्टर जिना म्हणाले, माझा मुसलमान धर्म हा पाया आहे म्हणाले. मग तुमच्यासोबत कोण आहे? बॅरिस्टर जिना म्हणाले, मी सगळ्या भारतातल्या मुसलमानांना सांगेन की तुम्ही सगळे माझ्यासोबत पाकिस्तानमध्ये चला. त्यावेळेला काय झालं हा इतिहास कुठं माहिती आहे आपल्या पोरांना. त्यावेळेला भारतातल्या मुसलमानांनी बॅरिस्टर जिना सोबत जाणं टाळलं, ते गांधीजीच्या सोबत गेले. हे समजून घेण्याची गरज आहे. म्हणून आज घडीला भाकरीचे प्रश्न बाजूला पडतात, रोजगाराचे प्रश्न बाजूला पडतात, शेतीची व्यवस्था कोलमडलेली आहे, सगळं अर्थशास्त्र मोडून पडलेलं आहे, याच्यावर कोणीही बोलायला तयार नाही. आता आदेश दिले उमेदवाराला मोदी साहेबांनी, आपल्या मोदी मामांना, की हिंदू मुसलमान बोला, द्वेष पसरवा, जाणीवपूर्वक जाती जातीमध्ये भांडण लावा. म्हणून एका शायरनं म्हटलंय बा, वो राम की खीर भी खाता है और रहीम के लड्डू भी खाता है. वो राम की खीर भी खाता है, रहीम के लड्डू भी खाता है, वो भूखा है साहब, उसे कहा मजहब समझ आता है. म्हणून भाकरी एवढा मोठा धर्म नाही, रोजगारा एवढं रोजगारा एवढी मोठी संस्कृती नाही, याच्याविषयी बोलायला तयार नाही. नॅशनल सॅम्पल सर्व्हेचा अहवाल आहे, देशामध्ये सत्तेचाळीस टक्क्यानं बेरोजगार वाढले जातात. आपला जन्म आधी झाला म्हणून बरं चाललंय. मी मागच्या बावीस वर्षापासून कॉलेजमध्ये शिकवतो. माझे विद्यार्थी पंधरा पंधरा वर्षापासून बेरोजगार आहेत. नेट, सेट, पीएचडी तुमच्या गोरे मंडळीमधली माझी विद्यार्थिनी आहे, तुमच्या गावातले माझे विद्यार्थी आहे. पंधरा पंधरा वर्षापासून आमची पोरं, शेतकऱ्याची, कुणब्याची, शेतमजुराची पोरं मोठं शिक्षण घेऊन त्यांना जर नोकरी मिळत नसेल तर मग ते काय करतील? यांना नोकऱ्या द्यायच्या नाही, त्यांना आरक्षण द्यायचं नाही. आपले पोरं काळे साहेब काहीतरी शेळी एखादी घरी घेऊन, एखादा म्हसळ गाय बी घेऊन, दूध पिऊन, व्यायाम करून चला मिलिटरीत जाऊ, चला पोलीसमध्ये जाऊ. पोलीसची भरती नाही, परीक्षा झाली तर निकाल लागत नाही, निकाल लागला तर ऑर्डर मिळत नाही, ऑर्डर झाली तर जॉईनिंग मिळत नाही. काय सरकार?
त्याचा परिणाम काय झालाय? तरुण पोरांनो ऐका जरा, हे म्हणतोय ना छप्पन इंचाची छाती, इसको डराया उसको डराया. अग्निवीर आल्यापासून आपल्या गुरखा रेजिमेंटनं, म्हणजे नेपाळचे बांधव आपल्याकडे सैन्यामध्ये नोकरी करत होते आणि छातीचा कोट करून दुश्मनाचा हल्ला छातीवर घेत होते, त्या गुरखा रेजिमेंटनं सांगितलं की आता परमनंट जॉब नाही, आम्ही तुमच्याकडे येत नाही, आम्ही चाललो चायना. आणि ही भरती व्हायली चायनाची. आपले नेपाळचं हक्काचं जे आपलं सैन्य होतं ते चायनाकडे चाललंय. दुसरा मुद्दा इकॉनॉमीच्या संदर्भामध्ये बोलतो, बोलण्यासारखं पुष्कळ आहे. तुम्हाला निर्मला सीतारामन माहिती आहे प्रत्येकाला, अर्थमंत्री साडी बिडीमध्ये आम्हाला वाटत तिला बघलं की बा आपली आत्याच आहे, आहे की नाही, साधी सुधी. टाइम्स मध्ये परवा बातमी आली, निर्मला सीतारामनचं एक स्टेटमेंट आलं, माझ्याकडे पैसे नसल्यामुळं मी निवडणूक लढवू शकत नाही. बीजेपीच्या नाजायज अवलाद येत होते व्हॉट्सअप फेसबुक, ते लगेच सुरू केलं, बघा बीजेपीच्या काळामध्ये मंत्र्याजवळ पैसे नाही, कुठलाही भ्रष्टाचार या बीजेपीच्या काळात करत नाही. ते बी म्हणते बा पठ्ठ्या मोदी मामा, ना खाऊंगा ना खाने दूंगा, आपण भी खाऊ मोदी मोदी. वो सत्तर करोड़ का घोटाला किया, वो पच्चीस कोटी करोड़ का घोटाला किया वाला अजित पवार जेल में जाना चाहिए कि नहीं? चाहिए चाहिए चाहिए. हे टरबूजा अजित पवार चक्की पिसिंग चक्की पिसिंग चक्की पिसिंग. आता त्यात अजित पवारला मांडीवर घेतलंय, आंघोळ पिंगोळ घालून आता दोन महिन्यापासून तिने टाळू मागायली. निर्मला सीतारामनचा पगार साडेतीन लाख आहे. दादा माझा पगार पगार अडीच लाख आहे प्राध्यापक असल्यामुळे. मी म्हणतो मी इलेक्शन लढवीन, त्या इलेक्शन मध्ये नुसता पैसा लागत नाही, अनेक गोष्टी लागतात. आणि तिचा साडेतीन, तिचा नवरा मोठा जगातला अर्थशास्त्रज्ञ आहे, ज्याचं नाव डॉक्टर प्रभाकर. हे सांगितलं की हे हे भ्रष्टाचार करत नाही कोण, ह्याच्याकडे पैसे नाही. परंतु नंतर त्याचं तिचा नवरा डॉक्टर प्रभाकर याचं स्टेटमेंट आलं आणि ते या आपल्या पेपरमध्ये ना, आपले पेपर किंवा आता चांगले पत्रकार आहेत त्यांची माफी मागतो, पण राष्ट्रीय चॅनलवर तुम्ही बघितलं की आता सगळे भाडगाव पत्रकार होते.
गोदी मीडिया त्यांनी दाखवलं नाही, अमेरिकेतल्या न्यूज पेपरमध्ये आणि तिथल्या मीडियामध्ये सांगितलं, त्याचं स्टेटमेंट आलं. कुणाचं? आपल्या अर्थमंत्री सीतारामनच्या नवऱ्याचं डॉक्टर प्रभाकर. आणि तो म्हणतोय या मोदीच्या कालखंडामध्ये देशातला सगळ्यात मोठा घोटाळा इलेक्टोरल बॉन्डचा नऊ हजार कोटी रुपयाचा झाला. कोण म्हणतोय? अर्थमंत्र्याचा नवरा. मग आपल्याला बिटवीन the line वाचता येते. अरे बदल काय आहे? त्यांना म्हणलं असं मग बाबा या बेन्यासोबत पुन्हा जर तू केंद्रामध्ये गेलीस, हिनं जसं बायकोला सोडलंय तसं तुला बी सोडतो. मग ती गेली मोदी मामाकडे, मेरा हसबंड ऐसा बोल रहा क्या करू? तिला तर बंडल मारायला ना म्हणजे त्याला माहित आहे धूळ कशी फेकायची लोकांच्या डोळ्यामध्ये. नाहीतर ते जादूगरच आहे, बुडबुड माणसं जमा करे, अरे निकालो नाली में से गॅस निकालो म्हणते, मैं चाय बेचा म्हणते, मैं लंगोटच भया म्हणते, मैं भीक मागकेच खाया म्हणते, मी मगरच पकडलो म्हणते. आणि शेवटी कोणी काय म्हणाय गेलं, मेरा क्या जी झोला उठा के चल दिया. आहार वाघ, म्हणजे तुला नोकरी लागणार की नाही, तू बी झोला वाढ होती बापू भीक मागत म्हणजे असला पंतप्रधान राहते बा, ज्याच्या संसाराचा पत्ता नाही, बायकोचा पत्ता नाही, जातीचा पत्ता नाही, डिग्रीचा पत्ता नाही, सगळ्या अर्थानं बेपत्ता मनुष्य. त्याची डिग्री आता काढली शोधून. एंटायर पॉलिटिकल सायन्स जगातच डिग्री नाही, भारतात तर सोडून द्या. मी प्राध्यापक आहे, अतिशय जिम्मेदार बोलतो, कुठल्याच नेत्याकडे डिग्री नाही, ती डिग्री आहे साहेब. आणि आपले लोक मोदी मोदी मोदी. आता शेवटचा मुद्दा सांगतो, बहुजन समाजातल्या पोरांनी आपल्या पूर्वजांनी ज्या प्रवृत्तींना राजकारणामध्ये येऊ दिलं नाही, भले आमच्या काळामध्ये मोबाईल नव्हता, त्यांच्याकडे डिग्र्या नव्हत्या, माणसं वट्ट्यावर बसून चावडीमध्ये बसून सुखदुःखाच्या प्रसंगाला एकमेकाशी बोलून ठरवत की आपल्याला कोणत्या पक्षाला मतदान करायचं. आता तर प्रत्येकाच्या हातामध्ये व्हॉट्सअप आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये फेसबुक आहे, सोशल मीडिया आहे, प्रत्येकाचं मत आहे. आपले पूर्वज या प्रवृत्तींना कधीही राजकारणामध्ये येऊ देत नव्हते. त्याचं कारण असं आहे, त्यांना त्यांच्या बापदाद्याचा इतिहास माहिती. आपण आपल्या बापदाद्याचा इतिहास विसरलो. पण मराठा समाज बांधवांना माझी या ठिकाणी आग्रहाची विनंती आहे, ज्या प्रवृत्तीने छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक रोखला, ज्या प्रवृत्तीनं स्वराज्याचे दोन तुकडे केले, कोल्हापूरची गादी साताऱ्याची गादी केली आणि मधूनच पेशवाई काढली, ज्या प्रवृत्तीनं बंद फितुरी करून संभाजी महाराजांची हत्या करायला लावली, ज्या प्रवृत्तीने होळकरशाही गिळंकृत करण्याचा प्रयत्न केला, विठोजी होळकराचा शनिवार वाड्यापुढे हत्तीच्या पायाखाली देऊन खून करण्यात आला, ज्या प्रवृत्तीने राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचं वेदोक्त प्रकरण निर्माण केलं आणि त्यांना शूद्र लेखलं, ज्या प्रवृत्तीनं ज्योतिराव फुल्यांच्या अंगावरती मारेकरी धरले, ज्या प्रवृत्तीने गांधीजीची हत्या केली, अशा लोकांना आपण साथ देणार आहोत काय? अशा लोकांना आपण साथ देणार आहोत? आपण अशा लोकांना साथ देऊ नये. म्हणून माझा प्रश्न आहे तुम्हाला की तुम्हाला आजच्या वर्तमान काळामध्ये प्रचंड त्रास व्हायला आहे, त्याचा त्याचा तर राग यायलाच, परंतु आपल्या पूर्वजांच्या संदर्भामध्ये या मंडळींनी ज्या पद्धतीनं वर्तन केलंय, ज्या पद्धतीनं आपल्या महापुरुषांना यांनी त्रास दिलाय, अशा माणसांच्या सोबत आपण आपलं मत देणार देणार का आपण? म्हणून गावातलं एकही मत पडलं नाही पाहिजे. मराठा बांधवांना माझे हात जोड स्वर्य कंपनी आहे ती, हात जोडून विनंती माझी, आपल्या लेकीबाळीवर लाठ्या चालवल्या या टरबुजानं, आणखी ती वळ वळ वळू कमी झालेली नाही, त्या जखमा आहे. आंदोलन चालवणाऱ्या नेत्यावर एस I T लावली. मराठा आरक्षणाची जशी हानी केली, धनगर आरक्षणाचं पण तसंच केलं. कोर्टामध्ये यांच्या विरोधामध्ये माणसं उभी केली. धनगर आरक्षणाचं वाटोळ केलं, मुस्लिम आरक्षणाचं वाटोळ केलं, लिंगायत आरक्षणाचं वाटोळ केलं. त्याचं कारण आहे गोळवलकर गुरुजींचं बंच ऑफ थॉट हे पुस्तक तरुण पोरांनी वाचा. हे बहुजन समाजाच्या विरोधातले लोक आहेत, हे आरक्षणाच्या विरोधातले लोक आहेत. दोन वर्षापासून शेतकरी दिल्लीच्या दारावरती बसताय. साडेआठशे शेतकऱ्यांच्या यांनी हत्या केल्या. ते आंदोलन दडपून टाकलं. कधीही हा मोदी तिकडे गेला नाही, उलट त्याच्या रस्त्यावरती यांनी खिळे रोवली, त्याच्यावरती अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या, रबराच्या गोळ्या मारल्या. तिकडे मणिपूर जळत होतं, आमच्या माता बहिणींच्या वरती बलात्कार होत होते. हा पठ्ठ्या छप्पन इंचवाला तिकडे गेला नाही, एक पत्रकार परिषद त्याला घेतली नाही. म्हणून बांधवांनो, या दहा वर्षामध्ये आपण खूप सहन केलंय. म्हणून एक एक मत म्हणजे आपली लोकशाही वाचवणं, आपलं संविधान वाचवणं आणि आपल्या बहुजन समाजातल्या सगळ्या पूर्वजांना मानवंदना देण्यासाठीच मत असणार आहे. म्हणून डॉक्टर शिवाजी काळगे हे पंजाच्या निशाणीवर उभे आहे, त्याच्यावरती आपण मतदान करा. येणाऱ्या सात तारखेला शिवाजी काळगेंना साथ द्या.
इथं पक्ष महत्वाचा नाही, कोण उभा टाकलं हे महत्वाचं नाही, हे मत स्वतःला द्या. नाहीतर येणाऱ्या कालखंडामध्ये हुकुमशाही आल्याशिवाय या देशात राहणार नाही. नाहीतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाच होत नाही, जिल्हा परिषद नाही, पंचायत समिती नाही, पुढे आमदारकी बी दादा म्हणते काय गरज आहे आमदारकीची. आणि त्याचे ते पोचलेले आहेतच सगळे व्हॉट्सअप फेसबुक, ते बी म्हणते काय गरज आहे. अहो मी या नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास साडेतीन लाखाचा धनगर समाज आहे, आजपर्यंत एकही आमदार झाला नाही समाजाचा. हा जातीवाद नाही, प्रत्येक समाजाला लोकप्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, ही लोकशाहीची गरज असते. बारा आमदाराच्या यादीमध्ये मी राज्यपाल नियुक्त होतो. कोणी केलं? आम्हाला अडवण्याचं काम कोणी केलं? कोणी? राज्यपाल काळ्या टोपीचा, काळ्या मेंदूचा. नाहीतर आम्ही आमदार झालो असतो तर कलंबर मधल्या सरपंचाला हक्काला आपल्याकडे आले असते. अरे आमच्या गावचा माणूस आहे, आम्हाला निधी द्या म्हणू शकले असते. गोरगरीब माणसांची कामं झाली असती, बेरोजगार तरुणांचा आवाज उचलला असता, आरक्षणाच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये विधिमंडळामध्ये भांडण धरलं असतं. म्हणजे एवढं सगळं नुकसान ही माणसं आपलं करायला लागली आणि आपण म्हणतो मोदी मोदी. अरे त्यांना बांबू लावला आणि तू मोदी मोदी मोदीच लावलास. म्हणून यांच्या भूलथापांना बळी न पडता आपण मंडळींनी येणाऱ्या सात तारखेला मोठ्या प्रमाणात शंभर टक्के गावचं मतदान करून घ्यावं. आपल्याला खरेदी करू शकतो, दारू पाजून, चार गोट्या मटण खाऊ घालून, पैसे वाटून आपल्याला गृहीत धरलं जात आहे. पैशाचा महापूर येईल. अशा वेळेला स्मरण करा, शिवाजी महाराजांचं स्मरण करा, अहिल्यादेवींचं स्मरण करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मरण करा, अण्णाभाऊ साठेंचं स्मरण करा, महान बसवण्णांचं स्मरण करा. आणि त्याचबरोबर डोळ्यापुढे एकदा ब्याऐंशी वर्षाचे शरद पवार डोळ्यापुढे आणा, उद्धव ठाकरेंचा चेहरा डोळ्यापुढे आणा आणि सहा हजार किलोमीटरची पैदल यात्रा करणाऱ्या राहुल गांधींचा चेहरा पण डोळ्यासमोर आणा. आपला देश बदलवायचा असेल तर शिकलेला माणूस पाहिजे, आपला तालुका बदलायचा असेल तर तितका दणकट प्रतिनिधित्व आपल्याला द्यावं लागेल. आणि एवढीच विनंती आपल्याशी करतो. मला पुढे एका सभेला चाकूरला जायचं आहे, त्यामुळे आपल्या सर्वांची दिलगिरी या ठिकाणी व्यक्त करतो, मंचावरील सर्व मान्यवरांची दिलगिरी व्यक्त करतो आणि मी पुढच्या प्रवासासाठी जातो. याबद्दलची.